जागल्याशिवाय जाग येत नाही, जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जय जवान जय किसान म्हटल्याशिवाय माझ्या वक्तृत्वाची सुरुवात होत नाही. रसिक श्रोते हो नमस्कार. मी स्पर्धक वैष्णव कैलास पाटील वाढेकर, वयवर्ष 17, जालना, आपल्या सर्वांसमोर विषय मांडतो आहे माझा बाप शेतकरी. खरं तर सर असं म्हणतात ना, ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, शेतकरी राजा हाच माझ्या समाजाचा बायोडाटा. आणि आज त्या शेतकरी राजाची किती वाईट अवस्था आहे. संपूर्ण जगाला जगविणारा व सर्वांच्या जिभेचे चोचले पुरवणारा शेतकरी राजा आज एक वेळ उपाशीपोटी झोपतोय. संपूर्ण जगाला वस्त्र पुरवणारा शेतकरी आज त्याच्या पत्नीला वर्षातून एक लुगडाही घेऊ शकत नाही. ही फार मोठी विश्रामतेची दरी या देशामध्ये खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे. याचा अभ्यास केल्यानंतर मला असं समजलं की शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव सुद्धा नाही. वेळोवेळी न पडणारा पाऊस सरकार सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देत नाही. त्यामुळे शेतकरी राजाला शेती हा व्यवसाय खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी बेभरोशाचा वाटायला लागतो. खरं तर सर शेतकरी बापाच्या कथा आणि व्यथा या वक्तृत्वाच्या माध्यमातून या विचारमंचावरती मांडत असताना खऱ्या अर्थानं सर एक अनुभवातली घटना या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की शाळेचा पहिला दिवस सुरू होतो, बोलकीचे सत्र सुरू झाले, तुमचे गाव काय, तुमचे नाव काय वगैरे वगैरे प्रश्न विचारण्यात आले. प्रत्येक मुलगा उठून उभा राहायचा, सांगायचा माझे वडील डॉक्टर आहे, माझे वडील इंजिनियर आहे, माझे वडील वकील आहे, माझे वडील पोलीस आहे. आणि मग शेवटी नामदेव नावाचा मुलगा उठून उभा राहिला आणि सांगू लागला की सर माझे बाबा शेतकरी आहे. असं त्याने म्हणताच त्याला संपूर्ण वर्ग हसू लागला. त्यावेळी तो सरांना सांगू लागला की सर सर मी नाही म्हणत या साऱ्यांचा बाबा खोटा आहे, सर सर मी नाही म्हणत या साऱ्यांचा बाबा खोटा आहे, पण काळ्या आईची शपथ सर या साऱ्याहून माझा बाप मोठा आहे. रात्रंदिवस राबत असतो, कष्टाचं घाम गाळून जीवन जगत असतो, म्हणून तुम्ही आम्ही जगतो. काड्या कुड्याचं दिनं त्याचं, पण साऱ्या जगाला भाकर देतो आणि साऱ्या जगाला भाकर देणारा माझा बाप शेतकरी राजा कधी कधी उपाशीपोटी झोपतो. सर माहीत नसताना पाऊस येईल की नाही तरी हजारो रुपये मातीत घालतो. खरंच सर तो माती संग जुगारच खेळत असतो. सगळे लोक जगण्यासाठी जुगार खेळतात सर, सगळे लोक जगण्यासाठी जुगार खेळतात, पण माझा बाप हा जग जगवण्यासाठी जुगार खेळत असतो. आणि याच जगविण्याच्या जुगारीमध्ये सर तो नेहमीच हरतो. म्हणूनच सर माणुसकीच्या गावामध्ये अजूनही ज्याची वस्ती आहे, म्हणूनच सर माणुसकीच्या गावामध्ये अजूनही ज्याची वस्ती आहे, खरंच सर माझ्या बापाची मरणासंग दोस्ती आहे, खरंच सर माझ्या बापाची मरणासंग दोस्ती आहे. खरं तर सर कधीतरी टाकून पहा मातीत 5-50 हजार, लगेच कळेल तुम्हाला त्याच्या जगण्याचा जुगार. म्हणूनच सर मला अभिमान आहे माझा बाप शेतकरी असल्याचा, मला अभिमान आहे माझा बाप शेतकरी असल्याचा, मला अभिमान आहे मी शेतकऱ्याचा वारस असल्याचा. खऱ्या अर्थानं सर या बेभरोशाच्या शेतीमुळं शेतकरी राजाला देवाला साकडे घालण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक आषाढी कार्तिकाला जाऊन पांडुरंगाच्या चरणी फक्त शेतकरी बाप एवढंच म्हणतो की कमरेवरचा हात काढून आभाळाला लावतो, कमरेवरचा हात काढून आभाळाला लावतो. आता म्हणतो सोन्यात चांदीचं दान नको मला, फक्त आणि फक्त भिजव माझं गाव तू. अशा प्रकारे देवाला साकडे घालणारा बळीराजा आणि त्याच बळीराजाची खऱ्या अर्थानं शेती खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सर बेभरोशाची झालेली आहे. असं म्हणतात ना, थकलेल्या वाटसरूला सावली हवी असते, थकलेल्या वाटसरूला सावली हवी असते, पण त्या सावलीचं सुख त्या सावलीलाच नसतं. या उक्तीप्रमाणे शेतकरी राजानं पिकवलेल्या सोयाबीनला कमी भाव देऊन त्याच सोयाबीनवर प्रक्रिया करून मिळणाऱ्या सोयाबीनच्या तेलाला जादा भाव दिला जातो. शेतकरी राजानं पिकवलेल्या सरकीला कमी भाव देऊन त्याच सरकीवर प्रक्रिया करून मिळणाऱ्या कपड्यांना जादा भाव दिला जातो. शेतकरी राजानं पिकवलेल्या तुरीला कमी भाव देऊन त्याच तुरीवर प्रक्रिया करून मिळणाऱ्या तुरीच्या डाळीला जादा भाव दिला जातो. आणि त्या शेतकरी राजानं पिकवलेल्या बटाट्याला कमी भाव देऊन त्याच बटाट्यावर प्रक्रिया करून मिळणाऱ्या वेफर्सला, चिप्सला खऱ्या अर्थानं त्या जास्त भाव दिला जातो. त्यामुळेच खऱ्या अर्थानं शेतकरी राजा आज आत्महत्या करतोय. खऱ्या अर्थानं सर 100 कोटी लोक ज्या शेतकरी राजाच्या भरोशावर जीवन जगतायत आणि मग तेच 100 कोटी लोक ज्या शेतकरी राजाला बळीराजा म्हणतात त्याचाच बळी या बेभरोशाच्या खऱ्या अर्थानं शेतीमुळे जातोय. म्हणून शेवटी इंद्रजित भालेरावांची एक ओळ मला या ठिकाणी फार आठवते, शेतकरी राजा आत्महत्या करतोय म्हणून, शिक पोरा शिक आता लढायला शिक, शेतकऱ्याच्या पोरा आता लढायला शिक, आता रडायला नाही तर लढायला शिक. म्हणून आपण सर्वजण लढूया आणि या वर्षाची देवाकडे एवढीच प्रार्थना करेल की शेतकरी राजाचा हा व्यवसाय खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भरोशाचा हो व शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळो, एवढाच माफक आशावाद या मंचाच्या निमित्तानं व्यक्त करतो. मंचाची रजा घेताना फक्त एवढेच सांगतो की आकाशात टेकतील असे हात नाहीत माझे, फुलांचे गीत ऐकावेत असे कान नाहीत माझे, चंद्र सूर्याला साठवून ठेवतील असे डोळे नाहीत माझे, पण शेतकरी बापाची कथा आणि व्यथा हृदयात साठवून ठेवतील असे हृदय आहे माझे, असे हृदय आहे माझे, असे हृदय आहे माझे. मनपूर्वक धन्यवाद. बरोबर.